श्री गणेशाय नमः, श्री विघ्नेशाय नमः, श्री सरस्वत्यै नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. हृदयादि रक्तादि दोष निवृत्ती फलसिद्धी द्वारा सकल पीडा परिहार हेतवे मम जन्म यथाभक्ती यथा ज्ञानेन निहित उपचार द्रव्यैः तत्तद सकल उच्चारित अनुच्चारित.
इथं ना सुमितची एका ब्राह्मणांनी पूजा घालायला सांगितलेली होती, शांती करायला सांगितलेली होती. तर ती शांती करायला गेलेलो होतो आम्ही सकाळी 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 आठलाच बोलवलेलं होतं नाश्ता वगैरे करून, तर गेलेलो होतो. हे बघा, आणि ती शांती ना तर गुरुजींच्या इथंच घालणार होते. चार पाच ब्राह्मण होते आणि एकाजवळ एक ब्राह्मण बसलेले होते पूजा सांगायला. तर असे ना मला वाटतं सहा बा हां सहा बा ब्राह्मण होते ते. तर सहा गुरुजींनी सहा पूजा केलेल्या होत्या आणि नंतर शेवटी होम वगैरे पण केलेला होता. हे बघा, आणि एका पूजेचे सात साडेसात सात हजार रुपये घेता. तर छान अशी पूजा केली ब्राह्मणांचे, म्हणजे गुरुजींच्या इथंच होती वरती, पण मग भरपूर वेळ लागतो त्या पूजेला, तीन तीन तास लागतात. तर सकाळी आठला गेलो तर बाराला पूजा संपली होती आमची. हे बघा, सुमित पण बसलेला आहे पूजेला इथं. आणि पैसे भरपूर घेता, पण तेवढं समाधान पण होतं आपलं, कारण की तीन तास कंटिन्यू पूजा चालू असते ही. आणि प्रत्येकाजवळ सेपरेट एक गुरुजी बसलेले राहता पूजा सांगायला, कशी करायची काय करायची. त्यामुळं मग एवढे पैसे गेले तरी त्याचं काही वाटत नाही आम्हाला.
हे जे दिलेलं आहे, हे आजच्या ह्या पूजेचं फळ, या पूजेचा प्रसाद, या पूजेचा आशीर्वाद म्हणून आपल्याला दिलेलं आहे. याच्यामध्ये जे फळ आहे ते ज्याचे त्यांनी एकट्याने खायचे.
हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या मीना ब्लॉग या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे क्रिसमस, तर क्रिसमसच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर सकाळी सुमित आणि आम्ही आलो होतो पूजा वगैरे करून, आणि म्हटलं चला आता संध्याकाळी ना सुमित म्हणे मम्मी क्रिसमसला चल म्हणे आपण चर्चमध्ये वगैरे जाऊन बघू म्हणे, का तिथं कार्यक्रम राहतो म्हणे शरणपूर रोडला, तर चल जाऊ. मग आम्ही शरणपूर रोड रोडला गेलेलो होतो चर्चमध्ये.
ख्रिसमसचा कार्यक्रम बघायला. तर सिटी सेंटरजवळ गेलो, खूप गर्दी होती सिटी सेंटरला पण. क्रिसमसचं डेकोरेशन वगैरे केलेलं राहतं, त्यामुळे तिथं बी खूप गर्दी होती आणि ट्रॅफिक बी खूप जाम झालेली होती. मग तिथं ना आम्हाला मॉर यालाच जायचं होतं सिटी सेंटरला, पण मग सुमित म्हणे तिथं दोन तीन दिवस राहतो मग मी डेकोरेशन, मग आपण पहिले इकडं जाऊ. तर मग शरणपूर रोडला गेलेलो होतो आम्ही या चर्चमध्ये बघ. तर खूप छान सजवलेलं वगैरे होतं, लाईटिंग लावलेल्या पूर्ण. आणि तिथं पण आहे ना जेवण ठेवलेलं होतं, खिचडी भात ठेवलेला होता वाटतं जे जे येतील त्यांना, आणि केक पण देत होते. आणि मस्त गाण्यांचा कार्यक्रम पण चालू होता तिथं, येशू ख्रिस्तांची गाणे वगैरे म्हटले जात होते तिथं. तर छान कार्यक्रम होता आणि थंडी पण थोडीशी कमीच होती त्या दिवशी. हे बघा मस्त अशी लाईटिंग केलेली आहे. आणि मध्ये सुमित म्हणतात, मला काही माहिती नाही, मी पहिल्यांदा गेले इथं, पण सुमित म्हणे मग मी the असा जर इतर वेळा जायचं म्हटलं ना मध्ये तर जाऊन नाही देते म्हणे, फक्त ख्रिसमसच्या दिवशीच बाकीच्या लोकांना जाऊन देता म्हणे मध्ये, नाही तर इतर दिवशी काही जाऊ देते नाही. तर खूप गर्दी होती इथं पण आणि खूप छान होतं. आम्ही काही गेलो एक दीड तासात तर रिटर्न झालो होतो संध्याकाळी. सुमित आणि मीच गेले होते, त्याच्या पप्पांना नाईटला जायचं होतं, त्यामुळे मग ते घरीच होते. आणि स्वयंपाक वगैरे बनवून गेलेली होती मी. म्हटलं कसं यायला थोडाफार उशीर जर झाला ना तरी चालेल, पण मग स्वयंपाक बनवून जाऊ, म्हणजे मग तिथून आलं का जेवण वगैरे करायला. आणि यांना बी म्हणजे हे पण ड्युटीवर जायचं होतं, मग जेवण करून जातील व हे आम्ही जर उशिरा आलो तर.
जो खुशी से आ यीशु पैदा हुआ, झूमो नाचो खुशी से आ यीशु पैदा हुआ।
अब काहे है अंधेरा, यीशुआ यीशुआ तुझसे ही चाहत है।
आणि इथे येशू ख्रिस्तांचे ना असे मस्त फोटो वगैरे पण लावलेले होते बघा. दोन ठिकाणी ना असे फोटो वगैरे लावलेले होते. मग ते बघितले वगैरे आणि आलो घरी मग सुमित आणि मी.
मग ते सगळे उठल्यानंतरच पेटी आणि जेवण द्या.
आणि हे बघा इथं ना असं गवताचं डेकोरेशन असं झोपडीसारखं केलेलं आहे. आणि तिथं पण येशू ख्रिस्तांच्या मूर्ती वगैरे असे ठेवलेले आहे. आणि मग इथे जेवणाचं ताट वगैरे ठेवलेलं आहे. भरपूर लोक तिथं जेवण वगैरे करत होते, पण मग आम्ही काही जेवण वगैरे केलं नाही तिथं. आणि हे बघा सुमित गाडी काढतोय, तिथं पार्किंगला लावलेली तिथं सुमित गाडी काढतोय. लगेच मग आम्ही तिथून घरी निघालो.
चला निघतोय आता घरी, भेटतो आता घरी गेल्यावर.
आणि हे बघा, हे सिटी सेंटर मॉलला बाहेरून अशी लाईटिंग वगैरे केलेली होती. खूप छान सजवलेलं होतं तिथं बाहेरून पण, पण गर्दीच खूप होती. आणि सिडकोत आलो, मग तिथं उसळ वगैरे घेतली. तिथं बारा रुपयेच पावशेर उसळ आहे सिडकोमध्ये आणि आमच्याकडे इकडं पंचवीस रुपये तीस रुपये पावशेर उसळ आहे.
सुमितची मम्मी चला म्हणे आपण जाऊन येऊ, सिटी सेंटरला जाऊ, नाही तर मग शरणपूर रोडला चर्च आहे तिथं जाऊ. तर मग सिटी सेंटरला तर खूप गर्दी होती, म्हणजे तिथं गेलोच नाही, लांबूनच बघितलं ना तर त्या सिग्नलवर भरपूर गर्दी वगैरे होती. त्यामुळे मग आम्ही काही तिकडे गेलो नाही. सुमित म्हणे तिथं कसं दोन तीन दिवस डे डेकोरेशन वगैरे राहतं, तर जाऊ म्हणे नंतर उद्या किंवा परवा जाऊ म्हणे आपण तिकडं. मग आज जाऊ म्हणे शरणपूर रोडला. तर मग सुमित आणि मी गेलेली होती शरणपूर रोडला आज. तर हा ड्रेस वगैरे घातलेला होता, स्वेटर वगैरे घालून गेले. आज काही एवढी थंडी नाही, थंडी थोडीशी कमी आहे आज. आणि स्वयंपाक करून गेलेली होती, त्यांना नाईट आहे, त्यांना नाईटला जायचं आहे, त्यामुळं मग हे बघा वड्याची भाजी केली होती मी. इथं दूध पण तापून ठेवलेलं होतं आणि सकाळची ही उडदाची डाळ पण आहे, पोळ्या पण केलेल्या होत्या. आणि हे बघ इथं वड्याची भाजी आणि भात पण केलेला होता. तर स्वयंपाक करून गेलेली होती, म्हटलं कसं आलं का मग जेवण वगैरे करू.
आणि हे घरी होते, यांना वाटलं आम्हाला उशीर होतो का काय यायला, त्यामुळं मग त्यांनी जेवण करून घेतलेलं होतं. नाईटमध्ये कसं ते लाईट लाईटच खाता जरा, मग त्यांनी वड्याची भाजी आणि भातच खाल्ला होता.
त्रिमूर्ती चौकात उसळ भेटते. इकडं इकडं जर घ्यायची म्हटलं ना तर इकडं तीस रुपये पावशेर, पंचवीस रुपये पावशेर राहते उसळ आमच्याकडं. आणि त्रिमूर्ती चौकात आहे ना बारा रुपये पावशेरनी चांगली उसळ भेटते तिथं बी. मग उसळ वगैरे घेतली आणि आलो आहे घरी सुमित आणि मी. चला तर आता साडेआठ पावणे नऊ झाले, जेवण वगैरे करतो आता. सुमित आणि मी यांचं झालं आहे जेवण, आम्ही दोघंच राहिलेलो आहेत, आम्ही जेवण वगैरे करून घेते. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.